असं आहे की देशाची अर्थव्यवस्था ही जर खऱ्या अर्थानं सुधारायची असेल तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची क्रयशक्ती, खरेदी शक्ती, बाजारात जाऊन माल घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे. आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल तर त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही. भले केंद्र सरकार काही म्हणत असेल, थोडे बहुत किमती वाढवलं नाही असं नाही, पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत ठरली पाहिजे, ते सूत्र अद्याप कृतीत आलेलं नाही.
विचारसरणीपेक्षा सत्तेचा आकर्षण वाढलेला आहे.
तर असं आहे की राजकारणात जो पडणार त्याच्या काही अपेक्षा असतात, त्याचे कार्यक्रम असतात. हे जे राजकीय पक्ष आम्ही लोक चालवतो, आमच्या पक्षातल्या लोकांना जनतेचा पाठिंबा मिळावा, त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो. आणि त्यामुळं त्यासाठी मी कोणाला दोष देणार नाही.
पवार पर जिस तरीके के जमीन घोटाले में आरोप हो रहे हैं, सरकार उनके बचा रही है क्या?
अभी देखना है, सरकार ने कल एक कमेटी अपॉइंट की है, जिनके नेतृत्व पर ये कमेटी अपॉइंट की, वो अधिकारी नेक अधिकारी, ऐसा उनका रेपुटेशन है, उसको एक होने का समय दिया है. अभी देखेंगे एक महीने में क्या होता है.
जिस तरह से खड़से साहब के ऊपर इसी जमीन घोटाले को लेकर पूरे इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या ajit pawar ने भी इस तरीके का करना चाहिए? sharad pawar इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है कि भारतीय जनता पार्टी और उनके साथी, उनकी हुकूमत है. देवेंद्र फडणवीस राज्य के प्रमुख है, उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया. हम देखते हैं कि इस पर वो क्या कदम उठाए.
ajit पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक भाजपकडून?
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं.
सर, जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबियातील सदस्यांवर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहताय?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांच्या विरुद्ध, माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.
पण कृषी मंत्री असताना 72,000 कोटीची कर्जमाफी केली होती, संपूर्ण देशासाठी ती होती. आता 32,000 कोटीचं अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं जात आहे. हा ताळमेळ बसतो का जो आकड्यांचा म्हणतो?
काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिथं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही पहिला हप्ता दिला. अतिवृष्टी दोन वेळेस झाली, एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबर, सगळ्यांना नाही. आणि आत्ता ज्यांची झाली त्यांना देताना एप्रिलमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देतात. ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही, तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे, सोलापूर सातारा याही भागात. आणि सरकारने घोषणा केल्या, पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही.
साहेब, आपण अकोल्यात आहात. प्रकाश आंबेडकरांना आता तुम्ही आवाहन करता की तुम्ही त्यांनी महाविकास आघाडीसोबत यावं आणि भाजपच्या विरोधात त्या लढ्यात तुमच्या सोबत त्यांनी द्यावी म्हणून.
माझी काही चर्चा झाली नाही, त्यांची मतं ही मला माहिती नाही. आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोलले अशी बातमी ही माझ्या वाचनात आली. त्या चर्चेमधून एकत्रित काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं प्रायमा फेसी दिसत.
बिहार निवडणुकीसंदर्भात
तुम्ही आणि ajit pawar दोन्ही कुटुंब एकत्र येणार का?
राजकीयदृष्ट्या
राजकीय
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर कोणी असे निकाल घेतले असं वाटतं.
बिहार निवडणुकीच्या बाबतीत आपलं काय मत?
तर राज ठाकरेसाठी काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका?
आम्हाला असं वाटतं, एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कधी घेऊ काँग्रेसने सुद्धा विचार करावा. पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्याच आमची बैठक, त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांचं मत होऊन निर्णय होईल.
महाविकास आघाडी तुमचा शब्द अंतिम असतो.
काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखताय.
तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं आहे की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. कसं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील. हे एकट्याचं नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप उसको किस तरीके देखते हैं? और साथ ही जिस तरीके से महाराष्ट्र के भी चुनाव, निकाय चुनाव है, इसको लेकर वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद
मेरी बात ऐसी है कि विधानसभा का चुनाव यहाँ का हो गया, इसके बाद हम लोगों को ये वोट की चोरी होती है, ये इसका अंदाजा है. पूना डिस्ट्रिक्ट में वाघुली नाम का गांव है, उस गांव में एक छोटी स्लम एरिया में एक महिला रहती, उसका मकान 10 बाय 10 और इस मकान में वो बूढ़ी अकेली रहती. एक वोटर लिस्टमध्ये तिथं 80 नाव आहेत.
अकेली औरत जिस मकान में रहती है, वोटर लिस्ट में उनका नाम और उनके साथ 80 सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह हुई. राहुल गांधी उन्होंने थोरो स्टडी करके इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया. एक तरह से वो अच्छा काम
आगामी निवडणुकीत राज्याचं काय चित्र?
कर. आज सांगणं अवघड आहे. 3 निवडणूक आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, बघूया आता काय काय.
सर, बिहार निवडणुकीसंदर्भामध्ये फटका बसेल का भाजपला? फटका बसेल का?
असं मी काही ज्योतिषी नाही, पण मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने एक याचिका टाकली आहे सर.
हे तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाही आहे, पण याच्यातले जाणकार आहात आपण, जाणकार आहात याच्यातले, आपण दूरदृष्टी आहे राजकारणातली.
असं आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट नसणार आहे, यासाठी काँग्रेसच्या व्हीव्हीपॅटवर मतदान
ते शंका होणार. मी मताला गेलो, तुम्ही मताला गेला, तुमचं मत तुम्ही टाकलं, तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत मिळतं का नाही. ही शंका आली तर सबंध इलेक्शन कमिशन यांना मी गव्हर्नमेंटचं खातं म्हणत नाही, ही इन्स्टिट्यूशन आहे. इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ही प्रतिष्ठा जर राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे.
4 दिवसाचा वेळ दिला सर.
तासला जमीन घोटाळा हा प्रकरण बाहेर आलं, त्यानंतर मात्र विजय सिंह यांचं 1% मत त्यात रेशो आहे आणि 99% मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे.
शेअर होतं हा पवार
तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंहवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा 1% शेअर आहे.
दिग्विजय पाटलांवर
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो हे आणि मी देऊ शकतो.
सोयाबीन खरेदीचा गोंधळ.
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात
सरकार त्यांना पाठीमागे घालत आहे का?
आपलं नेमकं विश्लेषण काय आहे आणि भारतात परिवर्तन आपल्याला दिसतंय?
माहिती नाही, मी काही बिहारला गेलो नाही, पण माझा संवाद आहे, रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे. मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे. आज बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे, तिथं गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या बिहार इतकी जागृती अन्य राज्यात कमी असते. तुम्ही लक्षात घ्या, महात्मा गांधींनी चंपारण्यापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये. इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं ते बिहारमध्ये. इंदिरा गांधी अपोजिशनमध्ये असताना बेलकीला हत्ती बसून गेले अतिवृष्टीच्या भागात बिहारमध्ये. आणि म्हणून बिहारमध्ये गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सर, या प्रकरणातील जमीन घोटाळा प्रकरणातील आणखी एक आरोपी आहे शीतल तेजवानी, ते सध्या विदेशात फरार झालेले आहेत. सरकार तेजवानी आणि पार्थ पवार यांना दोघांनाही पाठीशी घालत आहे.
असं आहे कोण तेजवानी कोण अंतर आणि त्या जिल्ह्यात असून आम्हाला नावसुद्धा माहिती.
त्यांच्यावर आरोप आहेत.
आरोप ते ज्यांनी, त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे.
सर, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जे जमीन घोटाळा ते प्रकरण मागं घेतलं असं म्हटलं, जमीन आमच्याकडे आहे. मात्र आता दुय्यम निबंधक यांनी 42 कोटीचा दंड याच्यावर आकारला आहे. काय सांगा?
नाही, असं आहे, सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याच्याकडं काही मजबूत पुरावे किंवा काही गोष्टी असतील, त्याच्यावर तो कसा निर्णय?
सोयाबीनचा हमी भावाने खरेदीचा गोंधळ उडाला आहे आणि शेतकऱ्याची नोंदणी सुद्धा होत नाही.
असं आहे, हे तुम्ही सोयाबीन पुरतं सांगता, कापसाची काय स्थिती आहे, बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन का? कापूस इतकाच घेऊ, सोयाबीन इतकाच घेऊ, हे सगळं धोरण जे आहे तर ते धोरण हे धोरण शेती आणि शेतकरी याच्या उत्पादकाचं नाही. आणि सोयाबीनच्या बाबतीत हमी भावाचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याची अस्वस्थता कास्तकारांच्यात नक्की. आपण प्रयत्न करूया, जनमत तयार करूया की जेणेकरून उत्पादकाला रास्त किंमत होईल आणि तो प्रयत्न पक्ष म्हणून आम्ही करू. चला.
सर, शेवटचा शेतकऱ्याचा प्रश्न है, जिस तरीके से अतिवृष्टि को लेकर मराठवाड़ा और महाराष्ट्र में पैकेज जाहिर किया, लेकिन अब तक भी जो पूरी तरीके से किसानों के खाते में नहीं पहुंचा है. कर्ज माफी का ऐलान 30 जून तक हुआ है. क्या लगता है, सरकार ये सब कुछ करेगी या टालमटोल करेगी?
नहीं, जहाँ तक अतिवृष्टि की बात है, मैंने जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ थोड़ा डिटेल डिस्कशन किया और ये बात साफ होती है, किसानों को जो मुआवजा देने वाला था वो पूरा मिला नहीं. कुछ लोगों को मिला मगर बहुत कम लोगों को. और नुकसान दो टाइप का है. एक नुकसान फसल खत्म हुआ, फसल खत्म हुआ. अरे वो थांबा, फसल खराब हुआ. और इससे भी ज़्यादा जो ज़मीन है वहाँ की जो मिट्टी है वो मिट्टी खत्म हो गई, इससे ज़्यादा नुकसान. तीसरा नुकसान, कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए, वो इलेक्ट्रिक मोटर वहाँ से गई. और चौथा नुकसान, जानवर जो हो, चाहे गाय हो या भैंस हो, वो भी यहाँ बचे नहीं. इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से की, ऐसी बात किसानों के मुंह से सुनने के लिए मिलती नहीं. पिछले 3 दिन से मिस्टर ठाकरे उसी एरिया में है, उनका भी रिपोर्ट हमने देखा, उनका ही अनुभव वही है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.